छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना रविवारी घडलेली आहे. भावकीतील छत्तीस वर्षाच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या एकोणीस वर्षाच्या तरुणाने नकारानंतर तिच्या अंगावरती कटरने वार केले. त्यामुळे तिला तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागले. तसंच अर्धा लिटर त्या महिलेच्या शरीरातून रक्त वाहत होतं. सव्वा दोन फुटांचा एक वार तर मानेपासून मांडीच्या खालीपर्यंत आहे. मरण यातनेपेक्षा भयंकर वेदना सहन करीत ही महिला एका खाजगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. अभिषेक तात्याराव नवपुते असं या आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावात काही घडलेच नाही अशा आविर्भावाने नराधम आरोपी फिरत होता. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतरही त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे. बलात्काराचा प्रयत्न केल्यानंतर छत्तीस वर्षीय विवाहितेने आरडाओरडा सुरू केल्याने विकृताने तिच्यावरती वार केले आहेत. तिचा चेहराही विद्रूप करत तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. रविवारी सायंकाळी ही धक्कादायक घटना घडलेली आहे. अभिषेक तात्याराव नवपुते असं विकृताचे नाव आहे. एकोणीस वर्षाचा तो नराधम आहे. चिकलठाणा पोलिसांनी त्याला मंगळवारी अटक केलेली आहे. पीडितेने या घटनेबाबत माहिती दिली. तिला होणाऱ्या यातना, शारीरिक आणि मानसिक त्रास हे ऐकून अंगावर काटा येतो. माझ्यावर त्यानं इतके वार केले आहेत की डॉक्टरला गोधडीवाने माझं अंग शिवावं लागलं. हे टाके शिवण्यासाठी नुसता दोराच बावीस हजार रुपयांचा लागला आहे. एकही अवयव असा नाही की जिथे फाटलेलं नाही. त्या घावांमुळे सगळ्या अंगातच आगडोंब उठला आहे. या यातना सहन होत नाहीत, पण रडताही येत नाही, कारण डोळ्यातून आलेलं पाणी टाके शिवलेल्या जखमेला लागलं तर आणखीनच आग मारते. आता मी करू तरी काय, असं पीडित महिला म्हणत आहे. भावकीतील छत्तीस वर्षाच्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी एकोणीस वर्षाच्या तरुणाने केली. तिने नकार दिला. त्याच्या रागातून नराधमाने तिच्या शरीरावर कटरने सपासप वार केले. त्यामुळे तिच्या अंगावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागले आहेत. आता नेमकं काय घडलं होतं पहा. महिला शेतात काम करत असताना अभिषेकचा मला फोन आला. तो म्हणाला की एकतर तू माझ्याबरोबर झोप, नाही तर तुझ्या जा जावेशी माझे जुळवून दे. महिलेनं फोन कट केला. त्यानंतर संध्याकाळी महिला शेतातलं काम संपवून पांदीच्या रस्त्याने एकटीच जात असताना अचानक पाठीमागून येऊन त्याने वेणी खेचली आणि नंतर डोके दगडावर आपटलं. महिलेला काही कळायच्या आतच त्याने पहिल्यांदा कटरनं चेहऱ्यावर वार केला. महिला ओरडायचा प्रयत्न केला तर त्याने गळ्यावरच वार केला आणि लगेच सपासप सगळीकडे वार सुरू केले. पाठीवरचा वार तर एवढा भयंकर होता की मानेपासून मांडीपर्यंत चिरून काढला.
अशा विकृत मान मानसिकतेच्या नराधम आरोपीपासून महिलेने बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिच्यावरती वार करत तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. नंतर त्या नराधमाला वाटलं की ती तिचा मृत्यू झालेला आहे आणि तो तेथून पळून गेला. परंतु त्यानंतर महिला जिवंतच होती आणि त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. खरोखरच आपल्या महाराष्ट्रात नक्की हे काय चाललंय असाच प्रश्न तुम्हाला निर्माण होईल. आता या नराधमाला काय शिक्षा दिली पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.